कॅडबरी डेअरी मिल्कमध्ये चक्क जिवंत अळी, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल, कंपनीनेही दिले उत्तर. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. जगात खूप कमी लोक असतात ज्यांना चॉकलेट आवडत नसेल. काही लोक तर चॉकलेटचे वेडे असतात. यात फक्त लहान मुलांनाच चॉकलेट आवडतं असं नाही, तर ते मोठ्यांनाही तेवढंच आवडतं. आपण कोणालाही एक चॉकलेट देऊन खुश करू शकतो. मात्र कॅडबरीच्या क्षेत्रात मोठं नाव असलेल्या एका डेअरी मिल्कच्या एका कॅडबरीमध्ये अळी सापडल्याचा दावा एका ग्राहकाने केला आहे. या अळीचा व्हिडिओ त्या व्यक्तीने सोशल मीडिया एक्सवरती शेअर देखील केला आहे. ही पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली असून डेअरी मिल्कच्या एका कॅडबरीच्या गुणवत्तेवर काही युजर्सनं प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. सोशल मीडिया एक्सवर ही पोस्ट रॉबिन झॅकेस नावाच्या व्यक्तीनं शेअर केली आहे. ही घटना हैदराबादच्या अमीनपेठमधील रत्नदीप मेट्रोमध्ये घडल्याचा दावा पोस्टमध्ये करण्यात आला आहे. अमीनपेठमधील रत्नदीप डेपोमधून मी खरेदी केलेल्या कॅडबरी चॉकलेटमध्ये एक जिवंत अळी सापडली आहे, अशा आशयाची पोस्ट त्यांनी केली आहे. या अशा एक्सपायरी डेट नजीक आलेल्या उत्पादनाची तपासणी करण्यासाठी कोणती यंत्रणा आहे काय? आरोग्याच्या बाबतीत या अक्षम्य हलगर्जीपणासाठी कोण जबाबदार आहे, असा प्रश्न देखील रॉबिन यांनी उपस्थित केला आहे. रॉबिन झॅकेस या व्यक्तीने आपल्या पोस्टसोबत एक व्हिडिओ देखील शेअर केला असून त्यात डेअरी मिल्क कॅडबरीच्या अर्धवट फोडलेल्या वरील रॅपर थोडा बाजूला केलेला दिसत आहे, तर कॅडबरीवर वळवळणारी जिवंत अळी देखील दिसत आहे. या व्हिडिओसोबत खरेदीचं बिलही देण्यात आलं असून त्यात 9 फेब्रुवारी रोजी ही कॅडबरी रत्नदीप रिटेल शॉपमधून 45 रुपयांना खरेदी केल्याचं दिसत आहे. रॉबिनने केलेल्या पोस्टवर कॅडबरी डेअरी मिल्कने देखील उत्तर दिलं आहे. उत्तर देताना कंपनीनं म्हटलं आहे, नमस्कार, Mondelez India food private limited अर्थात आधीचं कॅडबरी इंडिया लिमिटेड कायमच उत्पादनांचा उच्च दर्जा राखण्यासाठी प्रयत्नशील आहे. तुम्हाला आलेल्या वाईट अनुभवासाठी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. तुमच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी कृपया तुमची तक्रार suggestion@mdlzindia.comवर पाठवा. त्यासोबत तुमचं संपूर्ण नाव, पत्ता, फोन नंबर आणि खरेदी केलेली माहिती द्या, असं कंपनीकडून संबंधित ग्राहकाला उत्तर देण्यात आलं आहे. अर्थात ग्राहकाच्या तक्रारीची कंपनीने दखल घेतली आहे आणि दर्जा राखण्यासाठी कायम प्रयत्नशील आहे असे सांगितले आहे.
दिलगिरीही व्यक्त केली असली तरी ही अळी आली कुठून, कॅडबरीत अळी कशी असू शकते, याला नक्की जबाबदार कोण, याची काही उत्तरे मिळाली नाहीत. असो, आपण मात्र सावध असलेलं बरं. चॉकलेट खाताना आणि लहान मुलांना देताना असंही घडू शकतं याचे भान मात्र जरूर ठेवा. धन्यवाद. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, लाईक, कॉमेंट्स आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूच. नमस्कार.